काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी एक असा दावा केला आहे की ज्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. ते थेट म्हणाले आहेत, या निवडणुकीत भाजपला 175 पेक्षा जास्त जागा मिळतील हे आधीच ठरलंय आणि ते मतांनी नाही तर मशीनमधील सेटिंगने होणार आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीची मतमोजणी सध्या न्यायालयाच्या आदेशाने थांबवली गेली आहे. वडेट्टीवारांचा आरोप आहे की हा खेळ मुद्दाम घेतला जातोय. नेमकं काय आहे हे 175 जागांचं गणित आणि मतमोजणी थांबल्यामुळे EVM हॅकिंगचा संशय का बळावलाय? चला सविस्तर समजून घेऊया काय आहे हे प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. सर्वात आधी पाहूया विजय वडेट्टीवार नेमके काय म्हणाले. नागपूर खंडपीठाने नगरपालिका निवडणुकीच्या मतमोजणीला स्थगिती दिली आहे. यावरून सरकारवर हल्लाबोल करताना वडेट्टीवार म्हणाले, सरकारने या निवडणुकीत 175 जागा फिरवण्याचे टार्गेट डोळ्यासमोर ठेवले आहे. भाजपला आत्मविश्वास आहे की ते 175 जागा जिंकतील, पण हा आत्मविश्वास लोकांच्या पाठिंब्यावर नाही, तर निकालात भाजपने हा आकडा गाठला तर लिहून घ्या, हे केवळ आणि केवळ EVM हॅकिंगमुळेच शक्य झालं आहे. वडेट्टीवारांच्या मते हे एक प्रकारचं फिक्सिंग आहे. त्यांचा दावा असा आहे की जिथे भाजपचा उमेदवार कमजोर आहे तिथे मशीनमध्ये फेरफार करून निकाल बदलण्याची तयारी सुरू आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीत महायुतीला अनपेक्षित यश मिळालं तेव्हापासूनच विरोधक EVM वर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. आता नगरपालिका निवडणुकीत निकालाआधीच काँग्रेसने हा मुद्दा उपस्थित करून भाजपला घेरण्याची रणनीती आखली आहे. आता या आरोपांमागील मुख्य कारण समजून घेऊया. मतमोजणीला झालेला विलंब. झालं असं की काही कायदेशीर आणि तांत्रिक अडचणींमुळे नागपूर खंडपीठाने नगरपालिका निवडणुकीच्या मतमोजणीला तात्पुरती स्थगिती दिली आहे. हा न्यायालयाचा निर्णय आहे, पण वडेट्टीवार आणि विरोधक याला वेगळ्या नजरेने पाहत आहे. त्यांचा सवाल आहे की मतदान झालं मग मोजणीला वेळ का? हा जो मधला वेळ मिळाला आहे तो EVM मध्ये गडबड करण्यासाठीच तर नाही ना? वडेट्टीवार म्हणतात, मतमोजणी पुढे ढकलणे हा EVM मध्ये फेरफार करण्याचा डाव आहे. त्यांच्या मते जेव्हा मशीन स्ट्रॉंग रूम मध्ये असतात आणि निकाल लांबणीवर पडतो तेव्हा तिथे काहीही होऊ शकतं. अर्थात निवडणूक आयोग आणि भाजपने हे आरोप फेटाळले आहेत. त्यांच्या मते हा न्यायालयाचा निर्णय आहे आणि त्याचा सन्मान राखला पाहिजे. पण विरोधकांच्या मनात मात्र पाल चुकचुकली आहे. वडेट्टीवारांचा हा आरोप केवळ एका निवडणुकीपुरता मर्यादित नाही. यातून त्यांनी लोकशाही प्रक्रियेवरच मोठं प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. ते संतापले आणि म्हणाले, जर अशा प्रकारे मशीनचा वापर करून निवडणुका जिंकल्या जाणार असतील तर लोकशाहीला काही अर्थ उरत नाही. जनतेने रांगेत उभं राहून मतदान करायला काय किंमत राहिली?
इथे एक राजकीय पॅटर्न लक्षात घ्या. विरोधक आता निकालाची वाट पाहत नाही. त्यांनी निकालाआधीच EVM हॅकिंगचा नरेटिव्ह सेट केला आहे. जर भाजप 175 पेक्षा जास्त जागा जिंकली तर काँग्रेस म्हणेल, पहा आम्ही आधीच सांगितलं होतं हे हॅकिंग आहे. आणि जर भाजपला कमी जागा मिळाल्या तर ते म्हणतील, आम्ही ओरड केली म्हणून त्यांना हॅकिंग करता आलं नाही. पण या सगळ्या राजकीय खेळीत सामान्य मतदाराचा विश्वास डळमळीत होतोय का, हा खरा प्रश्न आहे. निवडणूक आयोगासमोर आता हे आवाहन आहे की त्यांनी ही प्रक्रिया किती पारदर्शक आहे हे जनतेला पटवून द्यावं. 175 जागांच्या आकड्यावरून आता सत्य आणि संशय यांची लढाई सुरू झाली आहे. नागपूर कोर्टाचा अंतिम निकाल काय येतो आणि मतमोजणी कधी होते यावर पुढचं राजकारण अवलंबून असेल. पण एक गोष्ट मात्र नक्की, जोपर्यंत भारतात बॅलेट पेपर परत येत नाही किंवा EVM बद्दलचा संशय 100% दूर होत नाही तोपर्यंत प्रत्येक निवडणुकीनंतर असे आरोप होतच राहणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, विजय वडेट्टीवारांच्या आरोपात तथ्य आहे का? मतमोजणीला होणारा उशीर संशयास्पद वाटतो का? तुमचं प्रामाणिक मत खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.